CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध रेती वाहतूक प्रकरणी उमरेड पोलिसांची कारवाई, आरोपींवर गुन्हा दाखल. अवैध रेती वाहतुकी विरोधात कारवाई करत उमरेड पोलिसांनी एका टिप्परला अडवून मोठ्या प्रमाणात रेती जप्त केली. या प्रकरणी टिप्पर चालक आणि वाहन मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 25 मार्च रोजी उमरेड पोलीस गस्त करत असताना भिवापूरकडून नागपूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारा टिप्पर संशयास्पद वाटला. पोलिसांनी पाठलाग करून इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ टिप्पर थांबवला. तपासणी दरम्यान टिप्परमध्ये रेती आढळून आली. चालकाने आपले नाव राहुल रमेश खेरवार, वय 27 वर्ष, राहणार सेनापती नगर, दिघोरी घाट, नागपूर असं सांगितलं. मात्र रेती वाहतुकीचा कोणताही अधिकृत परवाना नसल्याचं उघड झाले. त्याने सदर रेती टिप्पर मालक कल्लू खान, वय 45, राहणार खरबी, नागपूर यांच्या सांगण्यावरून वाहतूक करत असल्याचं सांगितले. पोलिसांनी पंचनाम्यात खालील मुद्देमाल जप्त केला. 9 ब्रास रेती, अंदाजे किंमत 45,000 रुपये. टिप्पर भारत बेंज MH 49 BZ 1717, अंदाजे किंमत 40 लाख रुपये असा एकूण 40,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी उमरेड पोलीस ठाण्यात भादवी कलम 303(2), 49 तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, खाण खनिज अधिनियम, सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी चालकाला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.